अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी मराठीमध्ये मी मनापासून स्वागत करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या बुधवारी बघा दोन तारखेला आपल्याला सर्वपित्री अमावस्येला काही उपाय करायचे आहेत. या उपायाला आपल्याला काय उपाय केले पाहिजेत, अशी कोणती कामे आहेत जी आपल्याला केली नाही पाहिजे. तर बघा उद्याच्या दिवशी सूर्यग्रहण पण आहे. तर बघा दोन हजार चोवीस सालामधील हे दुसरे आणि शेवटचे सूर्यग्रहण आहे. मग आता या ग्रहणाची वेळ काय आहे? तर बघा भारतीय वेळेनुसार हे सूर्यग्रहण रात्री नऊ वाजून तेरा मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी पहाटे तीन वाजून सतरा मिनिटांनी संपणार आहे. एकूण हे ग्रहण सुमारे सहा तास चाल चालणार आहे. पण तरी हे जे सूर्यग्रहण आहे ते भारतामध्ये दिसणार नाही, त्यामुळे आपल्याला त्याचे नियमसुद्धा पाळण्याची आवश्यकता नाही. त्याचा परिणाम जो आहे तो आपल्यावरती होणार नाही, हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. त्यामुळे कुठलेही उपाय सेवा करायची असेल ते तुम्ही करू शकता, कारण सूर्यग्रहण जे आहे ते आपल्याकडे आपल्या भारतामध्ये दिसणार नाही. तर ही जी तुमची शंका होती ती आता दूर झालेली असेल. आता बघा आपल्याला उद्या दिवसभरामध्ये कुठली कामे आहेत, बघा कुठली विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे याबद्दलच आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी बघा तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ मी जेव्हा कधी अपलोड करेन त्याचे सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळतील. तर बघा आता जाणून घेऊया की आपण उद्याच्या दिवसभरामध्ये आपल्याला सर्व पितरी अमावस्या बघा आपल्या पितरांना निरोप देण्याचा दिवस असतो, त्यामुळे विशेष क काळजी घेऊन जर आपण काही गोष्टींचे पालन केले तर पितृदोषापासून आपल्याला मुक्तता मिळू शकते. या व्यतिरिक्त बघा अमावस्या तिथी ही लक्ष्मी मातेला देखील प्रिय असणारी तिथी आहे, म्हणून लक्ष्मी माता देखील आपल्यावरती प्रसन्न होऊ शकते. बघा सर्वप्रथम तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये उद्या आपल्याला काळी तीळ टाकायचे आहेत, त्यासोबतच थोडंसं दूध देखील टाकायचं आहे. अगदी एक चमचा जरी तुम्ही दूध टाकलं तरीसुद्धा चालेल. या व्यतिरिक्त काळे तीळ टाकायचे आहेत. या दोन्ही गोष्टी जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकला तर आपला जो पितृदोष आहे तर तो तो दूर होतो. यासोबतच जी काही निगेटिव्हिटी आहे ती दूर होण्यासाठी सुद्धा मदत होते आणि माता लक्ष्मीची सुद्धा कृपादृष्टी आपल्यावरती होत असते. त्यानंतर बघा आपल्या घरामध्ये आपल्याला उद्या गोमूत्र, हळद हे एकत्र करून आपल्याला त्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे, जेणेकरून आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे ती बाहेर जाईल. आणि बघा हे जे पाणी आहे ते मग गोमूत्र, हळद मिश्रित आपल्याला आपल्या अंगणामध्ये देखील शिंपडायचं आहे. त्यासोबतच त्याने जर आपला उंबरठा मुख्य दरवाजा स्वच्छ केला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर नेहमीप्रमाणे आपल्याला आपल्या उंबरठ्याला हळदीचे लेप लेपन देखील करायचे आहे. हळदीचे लेपन केल्यानंतर त्यावरती लक्ष्मीची पावले देखील काढायची आहेत, स्वस्तिक काढायचे आहे. आणि त्याच ठिकाणी सर्वपित्री अमावस्या असल्यामुळे थोडेसे तांदूळ दोन्ही बाजूला ठेवायचे आहेत, जेणेकरून आपले पित्र आपल्या घरामध्ये प्रवेश करतील आणि बघा आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील. ही काळजी आपल्याला घ्यायचीच आहे. आता हे करून झाल्यानंतर नेहमीप्रमाणे आपल्याला उंबरठ्यावरती बघा एक तुपाचा दिवा देखील लावायचा आहे. त्या तुपाच्या दिव्यामध्ये तुम्हाला दोन फूल असलेल्या लवंगा टाकायच्या आहेत किंवा मग थोडेसे तीळ देखील तुम्ही टाकले तरीसुद्धा चालेल. अशा पद्धतीचा दिवा आपल्याला मुख्य दरवाजावरती लावायचा आहे. त्यानंतर बघा मुख्य दरवाजावरती आपल्याला तूप आणि हळद एकत्र करून स्वस्तिक देखील काढायचं आहे, जेणेकरून लक्ष्मी मातेचं आगमन आपल्या घरामध्ये होण्यासाठी आपल्याला मदत होईल. हे झालं बघा मुख्य दरवाजावरचं आणि उंबरठ्यावरचं. ज्या ज्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत त्या आपल्याला कराय करून घ्यायच्या आहेत. आता अमावस्या म्हटलं तर बघा स्वच्छताही करावीच लागते, पण असंही बघा आपले मे पित्र झाल्यानंतर नवरात्र असल्यामुळे आपण घराची स्वच्छता हे करायला घेतलेलीच आहे. तरीही अमावस्येच्या दिवशी जी काही जाळे जळमट आहे ती काढून टाकायची आहेत. तुमच्या घरामध्ये जी काही जुनी जुनं सामान वगैरे आहेत पडलेलं ते फेकून द्यायचं, जी तुम्ही कधीच वापरत नाही ते तुम्हाला फेकून द्यायचं आहे आणि काढून टाकायचं आहे. कारण बघा लगेचच दुसऱ्या दिवशी नवरात्रीला सुरुवात होत आहे. नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीचं आगमन आपल्या घरामध्ये होण्यासाठी आपलं घर स्वच्छ नीटनेटकं असायलाच पाहिजे. बघा हे झाल्यानंतर आपल्याला आपल्या गॅसची देखील पूजा करायची आहे. जी गॅसची शेगडी असते, आता बघा किचन म्हटलं तर आपल्या घराचा आत्मा असतो, त्या ठिकाणी आपण अन्न शिजवतो आणि ते अन्न आपण खाऊन हे आयुष्य जगत असतो, त्यामुळे त्या ठिकाणाला विशेष असं महत्त्व आहे. म्हणून आपल्या गॅसची देखील पूजा आपल्याला करायची आहे. आता गॅस स्वच्छ बघा रात्रीच आपण पुसून ठेवत असतो, तरीही दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा एका चांगल्या कपड्याने पुसून घ्यायचं आहे. त्यावरती तूप आणि हळद एकत्र करून स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकावरती तुम्हाला हळद कुंकू वाहून पुन्हा एकदा पूजा करायची आहे, अक्षदा अर्पण करायची आहेत. अशा पद्धतीने गॅस आणि शेगडीची पूजा करायची आहे. आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता भासू नये यासाठी अन्नपूर्णा मातेचं स्मरण करून त्या ठिकाणी मनोभावे नमस्कार करायचा आहे. अशा पद्धतीने आपण किचनची देखील पूजा करून घ्यायची आहे. आता बघा तुम्हाला त्या ठिकाणी जर एखादा तुपाचा दिवा लावणे शक्य असेल, पण ती लावणे शक्य असेल तर तुम्ही ती आवर्जून लावा. त्या ठिकाणी बघा गॅस शेगडी आहे म्हणून थोडी काळजी घेऊनच तो तुम्ही दिवा लावा. दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर बघा तुळशी मातेची देखील आपण दररोज पूजा करत असतो. अशा पद्धतीने जल अर्पण करून बघा पूजा करायची आहे आणि तुळशी मातेजवळ देखील तुम्हाला एक तुपाचा दिवा लावायचा आहे. या सगळ्या ज्या प्राथमिक गोष्टी आहेत त्या दररोज आपण करतच असतो किंवा प्रत्येक सणावाराला, अमावस्याला, पौर्णिमेला करतच असतो. त्यामुळे बघा जे स्वामी सेवेकरी आहेत ते तर ह्या सर्व गोष्टी करतच असतील, पण जर कोणी नवीन सबस्क्रायबर असतील आपल्या चॅनलवरती नवीन जोडले गेलेले असतील तर त्यांच्यासाठी ही माहिती महत्त्वाची असणार आहे. आता बघा हे झालं आपलं अगदी सकाळचं रुटीन. त्यानंतर तुम्ही जी काही देवपूजा करत असता तशाच पद्धतीने देवपूजा करायची आहे. पण दुसऱ्या दिवशी घटस्थापना आहे, त्यामुळे आपला देवारा जो आहे तो आपल्याला दे देखील अमावस्येच्या दिवशी स्वच्छ करून घ्यायचा आहे. अमावस्येच्या दिवशी असंही आपण देवांना स्वच्छ करतच असतो, दररोज आंघोळ घालतच असतो, पण एखादा दिवस असा निवडायचा असतो की त्यावेळेस आपण देवघर स्वच्छ करायचं असतं. आणि बघा आपल्या देवांना देखील विशेष सामुग्री वापरून स्वच्छ करायचं असतं. कधी कधी देव काळवंडले जातात, त्यासाठी दही, लिंबू या गोष्टींचा वापर करून आपण देव स्वच्छ करत असतो, तर ते उद्याच्या दिवशी तुम्ही करू शकतात. या व्यतिरिक्त देवांना हळद लावून आंघोळ घालू शकता. हळदीने छानपैकी देवांना चोळून घ्यायचं आहे. त्यानंतर पाणी घालून पुन्हा स्वच्छ करायचं आहे. त्यानंतर पंचामृताने तुम्ही अभिषेक घालू शकता आणि पुन्हा पाण्याने स्वच्छ करून देव जागेवर तुम्ही ठेवू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला हळदीचं लेपन सर्व देवांवरती देखील करायचं आहे. बघा अशा गोष्टी आपण केल्याने आपल्याला देखील खूप प्रसन्न वाटतं आणि आपले जे देव दे आहेत ते सुद्धा आपल्यावरती प्रसन्न होत असतात.
बघा देवघरामध्ये देखील आपल्याला एक तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा असतो. आता हे झालं बघा देवांच्या बाबतीत. आता बोलूया पितरांच्या सेवेसाठी आपल्याला काय करायचं. तर बघा दक्षिण दिशेकडे तोंड करून आपल्याला एकदा पितृसूक्त म्हणायचं आहे, त्यानंतर एकदा पितृस्तोत्र म्हणायचं आहे आणि ओम नमो पितृदेवताय नमः असं एक माळ जप देखील तुम्हाला करायचं आहे. या व्यतिरिक्त सूर्याला अर्घ्य देताना त्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत आणि दक्षिण दिशेला तोंड करून पितरांच्या नावाने देखील आपल्याला जल अर्पण करायचं आहे. त्या पाण्यामध्ये देखील आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. पितरांना स्मरण करून ज्या काही आपल्या हातून कळत नकळत चुका झाल्या असतील त्याची क्षमा मागायची आहे आणि आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी विनवणी करायची आहे. त्यानंतर आपण पितृ जरी जेवू घातले असतील नसतील तरी सुद्धा बघा सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी थोडासा खिरीचा नैवेद्य किंवा दही भाताचा नैवेद्य आपल्याला आवर्जून दाखवायचा आहे किंवा मग उडदाचे वडे हे देखील आपल्याला आवर्जून बनवून पितरांसाठी घास आवर्जून ठेवायचा आहे. कावळ्यासाठी तुम्ही गच्चीवरती, गॅलरीमध्ये, अंगणामध्ये, टेरेसवर घास ठेवू शकतात. या व्यतिरिक्त बघा या आपण कुत्र्याला देखील बघा मोहरीच्या तेलाची चपाती खायला देऊ शकतो. त्याने आपले शनीचे दोष, राहूचे दोष, केतूचे दोष दूर होतात आणि बघा पितृदोषापासून मुक्तता मिळण्यासाठी देखील आपल्याला मदत मिळत असते. अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची देखील पूजा केली जाते. पिंपळाच्या झाडाला दूध मिश्रित जल अर्पण केले तर नक्कीच पिंपळाच्या झाडाची म्हणजे सगळ्या देवदेवतांची कृपादृष्टी आपल्यावर होत असते, कारण पिंपळामध्ये सगळ्या देवीदेवतांचा वास असतो असं म्हटलं जातं. ह्या झाल्या बघा पूजेच्या बाबतीत. आता त्यानंतर आपल्या घराची दृष्ट काढण्यासाठी आपण काय करू शकतो तर बघा आपल्या मुख्य दरवाजावरून आपण नारळाचा उतारा करू शकतो. तो कसा तर बघा एक नारळ घ्यायचा आहे, त्यावरती शेंदुराने तुम्हाला त्रिशूल काढायचा आहे. त्रिशूल कसा का असतो हे तुम्हाला माहीतच आहे, जर माहीत नसेल तर तुम्ही गुगलवरती सर्च करू शकता. त्रिशूल काढल्यानंतर बघा तो जो नारळ आहे तो आपल्याला मुख्य दरवाजावरून सात वेळेस घड्याळाच्या काट्याप्रमाणे ओवाळायचा आहे आणि हे नारळ नंतर तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचं आहे किंवा मग एखाद्या मोठ्या झाडाखाली तुम्ही ते ठेवू शकतात, पण त्याच्यावरती कोणाचा पाय पडणार नाही, कोणाला अपघात होणार नाही, ह्या पद्धतीने तुम्हाला काळजी घेऊन तो नारळ ठेवायचा आहे. त्यानंतर बघा तुमच्या घरामध्ये गाड्या असतील त्या गाड्यांवर देखील तुम्ही असा जो नारळ आहे तो ओवाळून घेऊन टाकू शकता. बघा सतत एखाद्याच्या बाबतीत अपघाताची घटना घडत असेल किंवा बघा तुमच्या वाहनाशी संबंधित काही व्यवसाय असेल तर बघा त्या वाहनावर अशाच प्रकारचे एक नारळ उतरवून टाका. नक्कीच बघा तुमच्या अपघाताची समस्या सुटेल आणि कधीही बघा तुमचा अपघात होणार नाही, हे अगदी तुम्हाला मी खात्रीपूर्वक सांगते. त्यानंतर हाच उपाय बघा तुमच्या घरातील एखादा आजारी व्यक्ती असेल त्यासाठी देखील तुम्ही करू शकता. एखादी व्यक्ती आजारी आहे, कितीही दवाखाना केले तरी तिला जर फरक पडत नसेल, एखादं लहान मूल आहे त्याला कोणाची दृष्ट लागली असेल त्याला सुद्धा तुम्ही अशाच प्रकारे उतारा करू शकता. घरासाठी करायचा आहे, एखाद्या व्यक्तीसाठी करायचा आहे, वाहनासाठी देखील करायचा आहे. बघा तुम्हाला वेगवेगळे प्रत्येकासाठी हे तुम्हाला वेगवेगळे नारळ घ्यायचे आहेत, हा बा ही गोष्ट तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवा. त्यानंतर बघा दही भाताचा देखील आपण उतारा करू शकतो. प बघा त्याच्यानंतर बिना मिठाचा जो भात असतो त्या बिना भाताच्या मिठा बिना मिठाच्या भाताचा सुद्धा या देखील तुम्ही उपाय करू शकता. फक्त तुम्हाला दही मिक्स करायचं आहे आणि बघा अशा पद्धतीने उतारा जो आहे तुम्ही दरवाजावरून करू शकता. किंवा पंचामृत बघा जसं पंचामृतामध्ये जे सामान असतं दही, दूध, तूप, मध, साखर या सगळ्या गोष्टी इथे बघा.
भातामध्ये मिक्स करून आपल्याला मुख्य दरवाजावर ओवाळून ते देखील एखाद्या झाडाखाली टाकून देऊ शकतो, जेणेकरून कुठलेही जीव येऊन ते खाऊन जातील. आणि बघा तसं बघ ते बाहेरच्या बाहेरच आपल्याला नेऊन ठेवायचं. उतारा झाल्यानंतर त्या गोष्टी आपल्याला घरी आणायच्या नाहीत. बघा हे आपण जर दर अमावस्येला आपल्या घरामध्ये केलं तर आपल्या घरातील निगेटिव्हिटी निघून जाण्यास मदत होईल. त्यानंतर बघा अमावस्येच्या दिवशी आपल्याला कर्पूर होम देखील आवर्जून करायचा असतो. एक नारळ घ्यायचा आहे आणि त्या नारळावर बघा नारळाच्या थोड्याशा शेंड्या काढून घ्यायच्या आहेत आणि त्यावरती एक एक करून अशा सात कापराच्या वड्या जाळायच्या आहेत. पहिली वडी विझण्याच्या आधी दुसरी वडी आपल्याला टाकायची आहे आणि कुठलाही एक मंत्र, मग तुम्ही श्री स्वामी समर्थ म्हणा किंवा मग तुम्हाला जो कुठला मंत्र आवडत असेल तो मंत्र तुम्ही म्हणू शकता. अशा प्रकारे देवघरासमोर बसून जर तुम्ही असा कर्पूर होम केला तर नक्कीच तुमच्या घरातील नकारात्मकता जी आहे तर जी समस्या आहे तर ती दूर होईल. कर्पूर होमाची बघा चाळीस दिवसांची देखील सेवा असते. बघा उद्यापासून जर तुम्ही सलग चाळीस दिवस ही सेवा केली तर शंभर टक्के तुमचा पितृदोष वास्तुदोष दूर होण्यासाठी तुम्हाला मदत होईल. तर हा उपाय तुम्ही नक्कीच करू शकता. या या व्यतिरिक्त बघा अमावस्येच्या दिवशी जर बघा तुमच्या घराला कोहळा लावायचा असेल तर कोहळा देखील तुम्ही आणून बाजून देऊ शकता. पूजा साहित्य ज्या ठिकाणी मिळतं त्या ठिकाणी अगदी सहजपणे ते तुम्हाला मिळून जाईल. बघा आपल्याला फक्त थोड्याशा सेवा करायच्या असतात. बघा तुम्हाला सेवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. बघा ज्या काही सेवा असतात ना त्या वस्तू बघा जेव्हा तुम्ही घेता ना तेव्हा त्याच्यासोबत लिहून दिलेल्या असतात. तशा प्रकारच्या सेवा तुम्हाला करायच्या असतात. आपल्या मुख्य दरवाजावरती त्या वस्तू बांधायच्या आहेत. फक्त बघा बांधताना एक काळजी घ्यायची आहे की कोहळा किंवा नारळ चिंच जेव्हा तुम्ही लावणार असाल तेव्हा ती अशा पद्धतीने लावा जेणेकरून बघा घरात जी कोणी व्यक्ती प्रवेश करेल ती त्या कोहळ्याच्या खालून प्रवेश करेल, जेणेकरून ती आलेली असेल बघा तिच्यातली जी काही निगेटिव्हिटी आहे ती तो कोहळा शोषून घेईल शोषून घेईल. अशा पद्धतीने हा जो उपाय तो आपण अमावस्येच्या दिवशी करू शकतो. त्यानंतर बघा कोहळा गोरख चिंच बदलायची असेल तर जेव्हा खराब असतं तेव्हा तुम्ही बदलू शकता किंवा चार सहा महिन्यांनी तुम्ही बदलू शकता. आणि पहिला जो आहे तो वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचा आणि तसंच दुसऱ्या प्रकारचा कोहळा जो आहे तो आणून तुम्ही तुमच्या घरामध्ये जो आहे तर तो तुम्ही बांधू शकता. तर बघा हे केल्याने आपल्या घरातील जी काही निगेटिव्हिटी आहे ती जी निगेटिव्हिटी दूर होण्यास मदत होते. त्यानंतर बघा सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी दानाला देखील महत्त्व आहे. त्यामुळे तुम्हाला जे दान करणे शक्य होणार आहे अन्नदान म्हणा, आता ऊन बघा वाढणार आहे त्यामुळे थंडीसुद्धा येणार आहे. बघा उन्हाळा असेल तर छत्री देऊ शकता, हिवाळा असेल तर बघा हिवाळ्यापासून पावसापासून रक्षण करण्यासाठी छत्री ब्लँकेटसुद्धा तुम्ही दान करू शकता, चपला दान करू शकता. कडक उन्हामध्ये बघा जर एखाद्याला चप्पल मिळाली तर ती चप्पल घालून त्या व्यक्तीची गरज पूर्ण होत असेल तर नक्कीच त्या व्यक्तीचे आशीर्वाद तुम्हाला मिळतील आणि तुमच्याकडून हे मोलाचं दान ठरेल. अशा ज्या वस्तू आहेत तुम्ही त्या दान करू शकता. अशा प्रकारे जर तुम्ही दान करण्याचा प्रयत्न केला तर बघा निश्चितच तुमचा जो पितृदोष आहे तो दूर होईल आणि तुम्हाला पुण्यफळ देखील मिळेल. बघा हे दा जे दान कराल ना तेव्हा तुम्ही गुप्तपणे करा, कारण इतरांना सांगितलं ना की त्या दानाचा आपल्याला फायदा होत नसतो अशी मान्यता आहे. त्यामुळे जे काही तुम्ही दान कराल ना ते गुप्तपणे करत जा. मग म्हणजे काय होईल की तुम्ही जे काही दान कराल त्याचं जे पुण्यफळ आहे ना ते तुमच्या पदरी पडेल. त्यानंतर बघा अमावस्येच्या दिवशी हिरण्यदानाला देखील महत्त्व असतं. हिरण्यदान फक्त तुम्ही एकावन्न मध्ये देखील करू शकता. आता ते कसं तर बघा हिरण्यदान म्हणजे काय तर बघा एखाद्या ब्राह्मणाला तुम्ही दहा वीस रुपयांचे पेढे द्यायचे आहेत, त्यासोबतच जानव्याची जोड द्यायची आहे किंवा अकरा रुपये दक्षिणा द्यायची आहे. बघा अशा पद्धतीने ह्या तीन गोष्टी जर तुम्ही एखाद्या ब्राह्मणाला दिल्या आणि ही कृती जर तुम्ही दर अमावस्येला केली तर नक्कीच तुमचा प्रखर पितृदोष दूर होण्यासाठी तुम्हाला मदत होईल. पहिला प बघा अमावस्येला संकल्प घ्यायचा, जसं की तुम्ही उद्या उद्यापासून सुरू करणार असाल तर तो उद्या तुम्हाला संकल्प घ्यायचा की मी सलग बारा दिवस हे करणार आहे, बारा अमावस्या करणार आहे. अशा पद्धतीने पितृदोष दूर होण्यासाठी तुम्ही जर संकल्पपूर्वक हा उपाय केला आणि प्रार्थना केली तर बघा एखाद्या ब्राह्मणाला दर अमावस्येला अशा प्रकारचे हिरण्यदान केलं तर निश्चितच तुमचा पितृदोष दूर होईल. फक्त काळजी एक घ्यायची आहे, जेव्हा तुम्ही त्या ब्राह्मणाला भी दक्षिणा देणार आहात, पेढे देणार आहात, तेव्हा त्यातला पेढा जर त्यांनी तुम्हाला परत दिला तर तो तुम्हाला घ्यायचा नाही, नकार द्यायचा. आणि अगदीच नकार देणं शक्य नसेल तर मग तो तुम्ही हातावर घ्या, पण तो तुम्ही खाऊ नका. एखाद्या झाडाखाली हवा तर तो तुम्ही ठेवून देऊ शकता. ही विशेष करून काळजी तुम्हाला घ्यायची आहे, कारण आपण केलेलं दान हे आपल्याला पुन्हा परत घ्यायचं नसतं. या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवा. तर बघा उद्या सर्वपित्री अमावस्या आहे, तर लक्ष्मी मातेचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी बघा पितरांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी, घरातील निगेटिव्हिटी घालवण्यासाठी या ज्या काही मी गोष्टी सांगितल्या तर तुम्ही नक्की करण्याचा प्रयत्न करा आणि त्याचा लाभ घ्या. आणि बघा तुम्हाला जितकं शक्य होईल तितकं ते तुम्ही करण्याचा प्रयत्न करा आणि करत असताना प्रत्येक उपाय जो आहे ना तुम्ही तुम्ही अगदी मनोभावे आणि विश्वासाने करा, त्याचा तुम्हाला निश्चितच फायदा होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.